एवढा अंधार आणि एवढ्या रात्री आम्ही रानात कशासाठी का का आई का रागावली नक्कीच बघा.
आपले हे राहिलं की तोडायचे असते, तोडायचे.
<laughs>
साळून तू गपचिप.
हा, गपचिप गप.
तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या चॅनलवर. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर मस्त मजेतच राहावा. हा आपला गावाकडचाच ब्लॉग आहे. तर आई माझ्यावर रागवली कशासाठी काय तुम्ही नक्कीच पुढं बघा, कळेल.
काय करू बोलाय?
त्या शेवग्याची दोन लाकडं आणून इथं बांधायचे त्या खांबाला आणि त्या खांबाला ग उभं.
ठेशाव का बांधा येत नसते, तोडायचे असते, तोडायचे.
हा, ह्या जाळीवर
<laughs> अगं मी तोडणार ना, बांधणार कुठं? हा औ
आण तिथली साळून तू गपचिप.
हा, गपचिप गपचिप.
तर आता कसं पावसाचं वगैरे वातावरण आहे आणि इकडून तिकडून जनावर आहेत, वैरण आहे. तर इथं शेवगा टाकलेला होता तोडून, त्याचे मला दोन लाकडं त्या आईने साळायला सांगितले होते, म्हणजे काढायला सांगितले होते तोडून. तर त्यासाठी मला मी तिला प्रश्न करत होते म्हणून ती माझ्यावर कशी रागवली होती ते तर तुम्ही बघितलंच असेल.
हे मोठं चालेल
तर मा म्हणजे पहिले मी जुने खूप कामं केलेली आहेत.
सरळ आहे एकदम.
आता पुण्याला वगैरे राहते म्हणून कामं येत नाही असं होत नाही आहे, मला सगळी कामं येतातच. तर मी खूप दिवसातनं अशी कामं केलेली आहेत. आणि हे पहिलं कसं, पहिलं पण मी खूप म्हणजे करायचे, असं काही की काम करत नव्हते असं काहीही नव्हतं, कामं करायचे. पण आता कसं एक व्हिडिओ करते म्हणून त्याद्वारे माहिती पडतं की आपण काम करतोय. पहिलं पण एवढं नाही पण करायचं. आणि तर ह्या कोयत्याने मी आपली जे मला जे काम सांगितलं होतं, जे लाकडं सांगितली होती दोनच करायला, म्हणजे साळाय सांगितली होती मोठे मोठे, तर ती बऱ्यापैकी जसे जमतील असे मी दोन लाख लाकडं परफेक्टमध्ये साळले होते आणि आईला ते आवडलेसुद्धा. तर कसं असतं माहिती आहे का, कधी कोणता दिवस क कसा येईल काय येईल, त्याच्यामुळं कोणीही म्हणजे स्त्री असो अगर पुरुष असो, कुठलंही काम असो, मागं नाही हटलं पाहिजे. म्हणजे ते जे काम येत नसेल त्याचा पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे की आपण शिक शिकलं पाहिजे, म्हणजे ते काम शिकलं पाहिजे. तर हे अशा तोडायच्या किंवा वैरण किंवा जनावरं किंवा शेतातली इतर कामं, तर ही मला पहिली सवय आहे कामाची. तर आता कमीत कमी मी दहा बारा वर्षामध्ये कमी आले करायचे, म्हणजे शक्यतो मी पुण्याला असल्यामुळं ही कामं काही करण्यात येतच नाही आहेत. तर आलं तर कधी पण एवढे म्हणजे प एक महिना असं राहतच नव्हते मी, एक दोन चार दिवस राहायचं आणि जायचं. तर त्याच्यामुळं ही अशी कामं वगैरे करण्यात आणि कसं व्हिडिओ वगैरे करते म्हणून आता एक माहिती पडते की आपण नाही का तुमच्यासमोर एक येते. तर इथं बघा गावाकडं कसं प्रत्येक गोष्ट आपल्याला ही सिटीमध्ये विकत घ्यावं लागते. शेवग्याला शेंगा होत्या, ही शेंग मला तिकडं जर घ्यायची असते पुण्याला तर
नाही म्हटलं तरी दहा रुपयाच्या दोन तर घ्यावंच लागल्या असत्या. तर एकदम कवळ्या शेंगा होत्या, थोडंसं बी आलेलं होतं भा आणि भरपूर शेंगा होत्या, त्याच्यामुळं मी काय करत होते, तोडत होती आणि त्यांच्यासोबत खेळत होती. तर एक विचारसुद्धा यायचा की बाबा ही शेंग मला तिकडं दहा रुपयाची आत पाव, वीस रुपयाला पावशेर, तीस रुपये पावशेर, किंवा आता उन्हाळा आहे बरंच महाग असेल तर इकडं किंमत राहत नाही आहे. मी इथं वेस्ट करत होती, म्हणजे त्यांना तोडून खराब करत होती शेंगा आणि फेकून देत होती. म्हणजे बघा, म्हणजे हे असतं गावाकडचं, म्हणजे कसं की हे कोणी गरीब असो श्रीमंत असो कधीच उपाशी राहत नाही, काही ना काही गावाकडं असतंच. आणि आपल्याला जर पुण्याला राहायचं म्हटलं किंवा सिटीमध्ये राहायचं म्हटलं तर प्रत्येक गोष्ट पाण्यापासून ते खाण्यापर्यंत सगळं विकतच घ्यावं लागते. तर इथं मी दुसरीसुद्धा शेंग म्हटलं की तुम्हाला एकच वाटेल की बाबा एक शेंग आहे आणि तिचा तुकडा केला मुद्दामून, तर दुसरीसुद्धा शेंग होती, तर तीसुद्धा मी तोडली होती. तर इथं मी खुणवत होती, इशारा करत होती की बाबा मी दोन लाकडं तोडलेले आहेत आणि फायनली ओकेमध्ये झालेलं आहे. तर आता मी माझी दोन लाकडं तयार करून आता आई काय म्हणते काय नाही हे तुम्ही बघाच. आधी तर चिडलीच होती माझ्यावर, तर आता मोबाईल घ्यावा म्हटलं आणि मोबाईल मी तिथं अडकवला होता झाडामध्ये. हा कोणी मोबाईल धरायला वगैरे नव्हतं, मोबाईल झाडामध्ये मी अडकवला होता. आणि फायनली आईला विचारलं बघ जमलंय का म्हणून, तर आई काय बोलती अजून बघा.
बस का दोन अजून काढायचे? बस पटले ना?
हो, पटले.
पटले, छान आहेत मग असं कर.
हो हो, छान आहे, छान आहे.
तर कुठलीही गोष्ट आपण समोरच्या माणसाच्या आवडीची केली की तो माणूस खुश होतो. तर तसं माझी आईसुद्धा हॅपी झालीच आणि आईला विचारलं की बाबा झालं का मनासारखं, आई बोलली की हो. तर इथं भैया जेवत होता, म्हणजे जो की माझा भाऊ, त्याला द्यायची होती भाकरी म्हणून मी आली होती. आणि मी चुलीमध्ये टाकलं होतं शेण लावून अंडं, जे की म्हशीचं शेण असतं त्याचं शेण लावून अंडं टाकलं होतं चुलीमध्ये उकडण्यासाठी. तर ते का कशासाठी त्याचाही मी एक स्पेशल व्हिडिओ आणणारच आहे. तर खूप उशीर आम्ही रानामध्ये थांबलोत वगैरे आणि रोज काही ना काही शेतात बनतच असतंय आमच्या, तर तुम्ही नक्कीच बघा.
तुम्ही फायनली माझा सगळा पूर्ण ब्लॉग बघितलाच असेल. तर ब्लॉगला एंड करायची वेळ आली आणि ब्लॉगला एंड करायची वेळ म्हणजेच वाजलेले आहेत जवळपास तुम्हाला हां सात वाजून एक मिनटं झालेलं आहे. तुम्ही अंधार बघू शकता. तर इकडे मी आलेले होते रील्स बनवायला. ज्यांना माझ्या रील्स बघायच्या आहेत त्यांनी पटकन इंस्टाग्रामवर जा आणि Surekha Tandale Munde या आय डीला फॉलो करा. तर चला, हे बघा ह्या टायरवर पण रील्स बनवली मी. आमची वहिनी टायर चालवली, आम्हाला टायर इथं सापडलं, मी रील्स बनवली टायरवर. <laughs> आणि आमच्या म्हशी पण आहे, तुम्हाला दिसत असल्या पा तिकडे गेल्या त्या म्हशी. तर आपलं पॉवर बॅक वगैरे सोबतच असते, चार्जिंग वगैरे संपली तर नाही का. तर तुम्ही आईने कडबा वगैरे बांधलेला, आम्ही लाकड वगैरे तोडलेलं, म्हणजे तोडलेलं ती आईला थोडी मदत केली केली म्हणजे पाच मिनिटाचं काम होतं.
तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी चॅनलला जॉईन झालं तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि छान असा सपोर्ट तुमचा असू द्या. तर
तर मी तिथं सुरुवातीला व्हिडिओ जो केला होता तिथं बोलले होते की ब्लॉगला एंड करायची वेळ आलेली आहे, पण रात्री आम्हाला एवढा उशीर झाला होता की मला ते शूट करावं लागलं आणि मी ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये तर काय घेऊ शकत नव्हते, म्हणून मला ह्या व्हिडिओमध्येच घ्यावं लागलं.
ते डबांच्या कुत्रे नाही उसळला.
तर शेती शेती करणाऱ्याची किंवा गावाकडे राहणाऱ्यांची अशी परिस्थिती निर्माण होते की किती वेळ, किती अंधार, किती काळ, किती उशीर ह्याच्याकडे बघून चालत नाही आहे.
हो, पाऊस आला, पाऊस जास्तच येतोय, पण आता थांबायचं कशाला.
तर जवळपास आम्हाला कमीत कमी साडेसात ते आठ वाजून गेल्या होत्या, तुम्ही अंधार बघू शकता. आणि ही जी लाईट आहे ती आहे आमच्या भुईमुगातली लाईट, जी की आम्ही शेंगा वगैरे काढत होतो, म्हणजे शेंगा भुईमुगाच्या शेंगा आहेत ते डुकरं खातात, त्यासाठी ही लाईट लावलेली होती.
आपले हे राहील की आणायचं ती भाजी करायला.
आणि एक अर्धा नाही, कमीत कमी वीस पंचवीस असे बल लावलेले होते ह्या कडीची त्या कडीला.
हा
आणि ह्या उजेडामुळं ते जे रानडुक्कर जे असतात ते येत नाहीत आणि रानडुकरं काय करतात, शेंगा ठेवत नाहीत, पूर्ण खाऊन टाकतात.
हा
आणि आणि माणसांना माहीत असल्यामुळं माणसं काही जात नाहीत, करंट वगैरे लागण्याची मग तर काय भीतीच नाही आहे कोणाला, म्हणजे कोणाला काही होणार नाही ह्याचीच पुरेपूर काळजी घेतलेली असते, कारण की सगळ्याला माहिती असते किंवा सांगून ठेवलेलं असतं. आणि लाईट लावली त्यामुळं तर जाणारच नाही.
हा
तर आम्ही लांब आलो होतो तरी अशी लाईट दिसत होती ते, आणि एवढा म्हणजे पूर्ण सगळीकडं अंध अंधार आणि तिथंच एवढा उजेड, तर एकदम छानच वाटत होतं.
काटाडी घुसली चार इकडं बल्ब बघाय खाली पडलेला.
त्यासाठी मी पूर्ण त्याचं शूट घेतलं होतं. तर असो, व्हिडिओ कसा आहे बघा नक्कीच.
तर चला भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. सगळ्यांनी स्वस्त राहा, मस्त राहा आणि जेवण करा. Okay, good night.